पाचोड तालुका पैठण. लाडकी बहीण योजनेचे पैसे आणण्यासाठी छत्रपती संभाजीनगरला गेल्यानंतर परतत असताना 35 वर्षीय महिलेला चक्कर आली आणि त्या दुचाकीवरून पडल्या. डोक्याला जबर मार लागल्याने छत्रपती संभाजीनगरच्या घाटी रुग्णालयात त्यांचा मृत्यू झाला. ही घटना धुळे सोलापूर महामार्गावरील जामखेड शिवारात घडली आहे. पार्वती जनार्दन बनसोडे वय 35, राहणार शिवाजीनगर पाचोड, मूळ राहणार धोदडगाव, तालुका अंबड, जिल्हा जालना असे मृत्यू झालेल्या महिलेचे नाव आहे. त्या छत्रपती संभाजीनगरला मुलासोबत गेल्या होत्या. पैसे घेऊन येत असताना जामखेड शिवारात अचानक त्यांना चक्कर आली. त्या दुचाकीवरून डोक्यावर पडल्या व गंभीर जखमी झाल्या. त्यांना पाचोड ग्रामीण रुग्णालयात आणले असता वैद्यकीय अधिकारी डॉक्टर विकास ठाकरे यांनी प्राथमिक उपचार करून पुढील उपचारासाठी छत्रपती संभाजीनगर घाटी रुग्णालयात दाखल केले. मात्र डॉक्टरांनी तपासून त्यांना मृत घोषित केले. धन्यवाद.